नमस्कार, मी सुप्रिया स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत मुळ्याचा जो पाला असतो, म्हणजे मुळ्याचं जो मुळा आपण खातो व्हाईटवाला आणि त्याचा जो पाला असतो हिरव्या कलरची जी भाजी असते त्याची, तर त्याच्यापासून आपण आज एक रेसिपी बनवणार आहे, त्याची भाजी बनवणार आहे मी. खूप टेस्टी लागते आणि पूर्ण मुळा आपण खात नाही, ती जी भाजी असते ती वाया जाते, त्यामुळे बिलकुल वाया जाणार नाही. मुळा पण आपण खाऊ शकू आणि भाजी पण. तर जेव्हा कोवळे कोवळे पानं असतात त्याला असे तोडून घ्यायचे मुळ्याच्या पाल्याचे आणि त्यानंतर त्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं, बारीक चिरून घ्यायचं आणि ताव्यावर जर केली तर एकदमच बेस्ट, ताव्यावर किंवा कढईमध्ये पण करू शकता. तर इथे मी पोळ्या करून झालेल्या होत्या माझ्या, त्यामुळे तोच तावा ठेवलेला आहे आणि त्यावर मी जिरं मोहरी टाकलेली आहे, तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपला जो लसूण आहे त्याला छान ठेचून घ्यायचा आहे, पेस्ट टाकायची नाही आहे, ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर आता पातीचा कांदा आला आहे हिरवा, त्यामुळे तुम्ही पातीचा कांदा टाकू शकता किंवा साधा तुम्ही जो सुका कांदा आहे तो पण बारीक चिरून टाकू शकता. तर इथे माझ्याकडे हिरव्या पातीचा कांदा होता तो टाकला आहे मी, त्याला छान परतवून घ्यायचा आता. आणि त्यानंतर इथे आपल्याला ज्या लाल सुक्या मिरच्या आहे त्या टाकायच्या आहे, थोड्याशा त्या तोडून घ्यायच्या आहे किंवा तुम्ही कापून घेतल्या तरीही चालेल, पण त्या सुकलेल्या असतात त्यामुळे हाताने पटकन तुटतात. तर इथे लाल सुक्या मिरच्या टाकायच्या आहेत, तिखट किंवा हिरवी मिरची तुम्ही टाकू शकता, पण लाल मिरची जर टाकली तर खूप टेस्टी लागते. आणि या सुक्या मिरच्या छान आता परतवून घ्यायच्या आहे, पण त्याआधी टाकायचं आहे थोडं हळद आणि मग परतवून घ्यायचं आहे याला. आता यामध्ये टाकायचं आहे बारीक चिरलेला जो मुळ्याचा पाला होता तर त्याला टाकायचा आहे. छान अगदी स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायचा आहे. छान अशी कोवळी कोवळी पानं आलेली आहे, कोवळा कोवळा मुळा आता आलेला आहे मार्केटमध्ये, तर तुम्ही घेऊन या आणि नक्की ही रेसिपी बनवा, खूप टेस्टी लागते. आणि आता हे सगळं असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा आणि जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. तर इथे छान असा मिक्स करून घेते मी.
आणि हे मिक्स करून झाल्यावर आता थोडंसं असं पाण्याचा शिडकावा द्यायचा आहे आपल्याला, असं भरपूर पाणी नाही टाकायचं, असं एक दोन असं शिडकावा द्यायचा आहे पाण्याला. आणि त्यानंतर इथे झाकण ठेवायचं आहे आणि एक मंद गॅसवर आपल्याला 5 ते 6 मिनिट ही भाजी छान शिजवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर जे बेसन पीठ असतं ते थोडं पाणी टाकून भिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते टाकायचं आहे भाजी शिजल्यावर यामध्ये. तुम्ही सुकं पीठ पण टाकू शकता, पण त्यांनी कसं एकदमच सुकी होऊन जाते ती, त्यामुळे थोडंसं ओलसर करून घ्यायचं, पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं बेसन चण्याच्या डाळीचं आणि त्यानंतर असं घालायचं. आणि त्यानंतर घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि छान एकदा मस्त हे परतवून घ्यायचं. आणि इथे पाहू शकता जसं जसं आपण हे परतवू तसं तसं जे पाणी आहे ते याच्यात कमी होऊन जातं आणि असं सुक्कं बेसन म्हणजे जी भाजी आहे सुकी अशी तयार होते. आणि त्यानंतर आता गॅस आपल्याला मंद करायचा आहे आणि मंद गॅसवरच हे छान परतवून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे मुळ्याच्या पाल्याचं असं छान टेस्टी असं बेसन तयार आहे. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा इझी कुकिंग विथ सुप्रिया.